2007 साली महाराष्ट्रातल्या आमदारांचं एक शिष्टमंडळ चीन आणि शेजारी राष्ट्रांमध्ये अभ्यास दौऱ्यासाठी गेलं. यामध्ये राजू शेट्टींसह सत्ताधारी आणि विरोधक आमदार सुद्धा होते. देशाबाहेर जाण्याचा राजू शेट्टींचा हा पहिलाच अनुभव होता. मुंबई एअरपोर्टवर गेल्यानंतर विमानाची वाट पाहत बसलेल्या आमदारांमध्ये चर्चा रंगली होती. त्यातच एका आमदाराचं लक्ष राजू शेट्टींच्या छातीवरच्या बिल्ल्याकडे गेलं. त्याला राहवलं नाही. मिश्किलपणे फिरकी घेत त्यानं राजू शेट्टींना विचारलं, अरे हा बिल्ला कशाला लावलास? तुझ्या या बिल्ल्याला परदेशात कोण ओळखणार आहे का? या पाठोपाठ सत्ताधारी आणि विरोधक दोन्हीही आमदार हसू लागले. राजू शेट्टी शांतपणे त्या आमदाराला म्हणाले, साहेब, या दौऱ्यातच या बिल्ल्याचं महत्त्व तुम्हाला कळेल. हे शिष्टमंडळ चीनला पोहोचलं. चीनचा अभ्यास दौरा झाला आणि व्हिएतनामला हे शिष्टमंडळ पोहोचलं. तिथं गेल्यावर काही भारतीय लोकांशी या सर्व आमदारांची भेट झाली. त्यातला एकटा थेट राजू शेट्टींच्या गळ्यातच पडला. तो म्हणाला, साहेब, मी इथे एका रासायनिक खतांच्या कारखान्यात काम करतो. माझे वडील एक शेतकरी आहेत. तुम्हाला ते खूप मानतात. थोड्या वेळात एक व्यक्ती आला. त्यानं शेट्टींच्या पायाला स्पर्श करत त्यांची बॅग उचलली. राजू शेट्टींना वाटलं हा राजशिष्टाचाराचा एक भाग असेल, म्हणून त्यांनी त्यांच्या शिष्टमंडळाचे प्रमुख असलेल्या विधानसभा अध्यक्षांकडे बोट दाखवत म्हणाले, कृपया त्यांची बॅग घ्या. पण तो म्हणाला, साहेब, मी सुरक्षा अधिकारी आहे. तुम्ही येणार हे कळाल्यानंतर गावी फोन करून वडिलांना कळवलं. त्यांनी तुमची सेवा करण्याचा आदेश दिला, म्हणून मी ही बॅग उचलली. इतरांची बॅग उचलायला राजशिष्टाचाराचे लोक येतीलच. हे पाहून शिष्टमंडळातील इतर आमदार अवाक झाले. या घटनेनंतर एक गोष्ट जाणवते. या सर्व आमदारांमध्ये भेट झालेल्या तरुणाला राजू शेट्टींनाच का मिठी मारावीशी वाटली? त्या सुरक्षा अधिकाऱ्याला राजू शेट्टींचीच बॅग का उचलावी वाटली? त्याचं कारण आहे त्यांच्या छातीवरचा बिल्ला, ज्यानं कधीही स्वाभिमान ढळू दिला नाही. आजही राजू शेट्टी हे नाव ऐकलं की अनेक राजकीय लोकांच्या चेहऱ्यावरचे रंग उडतात, कारण राजू शेट्टी मुळातच जनतेचा आवाज आहे. अशा लोकांचं राजकारणातलं अस्तित्व राजकीय लोकांसाठी आजही डोकेदुखीचं ठरतं.